Bhandara जिल्ह्यामध्ये पावसानं उसंत घेतली आहे. मात्र दुसरीकडे वैनगंगा नदीवर असलेला जुना पूल हा दरवर्षीप्रमाणे यंदाही पाण्याखाली जात असून या पुलावरील वरचा थर पाण्यात वाहून गेलाय. मात्र इंग्रजकालीन 110 वर्ष जुना पूल तसाच उभा आहे. तर दुसरीकडे काल देखील Bhandara नवीन बायपास पुलाचा पिचिंग पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला होता. त्यामुळे कामाचा निकृष्ट दर्जा पुन्हा एकदा समोर आलेला आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
Bhandara जिल्ह्यात पावसाने उसंती घेतलेली आहे आणि वैनगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झालेली आहे. तरी पण गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे खुले आहेत आणि त्याच्यातून 12,000 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण सध्या वैनगंगा नदी पात्रामध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे नदीच्या पात्रातून पाण्याचा प्रवाह सुरू आहे. तर आपण Bhandara येथील कारदा येथील जुन्या पुलावर आपण पाहू शकतो की हा इंग्रजकालीन पूल आहे. 110 वर्ष याला कंप्लीट झालेली आहेत आणि जे आता हा जो पूल आहे दरवर्षी पाण्याखाली येतो आणि याच्यातला जो वरचा जो थर आहे हा संपूर्ण निघालेला आहे. खालचा जो स्ट्रक्चर आहे तो इंग्रजकालीन आणि त्याच्यावर जिल्हा प्रशासनाने सडाकी आणि कॉन्क्रीट घालून हा थर तयार करण्यात आला, कारण की येणारे जे आहेत दुचाकी स्वार, सायकल स्वार, पायदळ जाणारे लोक त्यांच्याकरिता हा पूल आहे. मात्र अक्षरशः पाण्यामुळे हा पूर्ण वाहून गेले. दरवर्षी हा पूल पाण्याखाली जातो आणि याचा संपूर्ण हा भाग आहे हा पाण्यामध्ये वाहून जातो आणि दरवर्षी याचा देखभाल दुरुस्ती करण्यात येते. मात्र कामाची गुणवत्ता किती निकृष्ट आहे याच्यावरून सिद्ध होतोय. काल सुद्धा Bhandara शहराजवळून जाणाऱ्या नवीन बायपास पुलाचा जो पिचिंग आहे तो पाण्यामध्ये वाहून गेलेला होता. त्यामुळे कामाची गुणवत्ता यावरून लक्षात येते. त्यामुळे वारंवार हा पूल पाण्याखाली जात असूनही हा जो जुना जो स्ट्रक्चर आहे हा तसा तसा साबित राहतो. मात्र नवीन त्याच्यावर जी लेअर चढवली जाते ते दरवर्षी पुराच्या पाण्यात वाहून जाते. त्यामुळे जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देईल का हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. प्रवीण तांडेकर, Zee 24 Taas, Bhandara.